Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. चिमू, चिमू पण आहे माझ्या इकडे. चिमू ये, चिमू येईल नंतर तिच्या मूडनुसार. तर आजचा ब्लॉग बनवणार आहे माझ्या मैत्रिणींसाठी. माझ्यासारख्या अशा भरपूर महिला आहेत ज्या बाहेरचं ऑफिस, घरातलं आपल्या घरगुती कामं, मुलं बाळं, सासू सासरे, काही आपल्या आईवडिलांनाही सांभाळतात, म्हणजे सगळ्यांचं करतात आणि स्वतःला मात्र वेळ देत नाही. तर आज त्या महिलांसाठी, आज मलाही मुलं आहेत, माझाही मुलगा मोठा आहे, कॉलेजला आहे, पण तरीही मला अजूनही, आता माझा जर तुम्हाला चेहरा दिसतोय तर मी मेकअप काहीही केला नाही आहे. थोडीशी लाईटली एकदम लिपस्टिक लावलेली आहे, व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून, आणि एक टिकली लावलेली आहे. म्हणजे माझं काहीही मेकअप नाही आहे. तरीही तुम्ही म्हणाल की म्हणजे मी माझा स्वतःचं वाहवा नाही करत आहे, पण मला खूप लोकं बरेचसे बोलतात की मला एवढा मोठा मुलगा आहे. तर तेच आज त्याचबद्दल बोलायचं आहे, त्याच विषयावरती बोलायचं आहे की लेडीज लग्न करतात, त्यांना मुलं बाळं होतात, मुलं मोठी होतात, त्यांच्यावरती जिम्मेदारी पडते. लग्नाच्या आधीही काही मुली बिचारा जिम्मेदारी असते त्यांच्यावरती. अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांना लग्नाच्या आधीही जिम्मेदारी असते किंवा त्या लग्नाच्या नंतरही डब्बल जिम्मेदारीने कामं करतात. तर त्या महिलांसाठी सांगते की तुम्ही केलं, भरपूर केलं आणि करतही आहात, पण स्वतःसाठी थोडंसं वेळ काढा. किती? सकाळी. आता तुम्ही बोलाल की कुठून वेळ काढणार, आम्हाला तर वेळच नसतो, घरातली कामं एवढी असतात, काय करणार, बरोबर ना? तर प्रश्न असा आहे की वेळ मिळत नसतो, वेळ काढावा लागतो.
रोजच्यापेक्षा तुम्ही 1 तास थोडंसं लवकर उठा किंवा अर्धा तास उठा. अर्धा तास तुम्ही स्वतःसाठी द्या. त्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही थोडंसं बाहेर गॅलरीत उभे राहा. त्या अर्ध्या तासामध्ये तुम्हाला जर झाडे आवडत असतील तर झाडांना पाणी टाका. त्या अर्ध्या तासामध्ये, म्हणजे अर्ध्या तासामध्ये एवढी सगळी कामं होत नाही आहेत, पण थोडा थोडा वेळ तुम्ही देऊ शकता. तर मी तर म्हणते 1 तास काढा. म्हणजे कसं आहे की तुम्ही थोडंसं गॅलरीत उभं राहाल, थोडीशी हवा खाल, तो वेळ फक्त तुमच्यासाठी हवा आहे. आता असं बोलू नका की मला वेळ मिळतच नाही, मी काढू शकतच नाही. तर माझं म्हणण्याचा अर्थ असा होता की वेळ काढावा लागतो. आता आपण मला सांगा, नको ते म्हणजे असं काही लोकांना भरपूर सवय आहे मोबाईलमध्ये उगाचच काम नसताना स्क्रोल स्क्रोल स्क्रोल, तिथे आपण वेळ काढतो की नाही? आता तुम्ही म्हणाल मग काय आता कामं करून आम्ही काय थोडा वेळ पण द्यायचा नाही स्वतःला, मग तिथं तुम्ही स्वतःला वेळ देता की नाही? मग इतरांचे व्हिडिओ बघणं म्हणजे तुम्ही म्हणजे स्क्रोल बघा, तुम्ही मोबाईल मध्ये एंटरटेनमेंट होतं, थोडंसं मूड फ्रेश होतो, पण एक टाईम लिमिट ठेवा. त्याच्यानंतर नाही मला उठायचंच आहे, मला ही गोष्ट करायचीच आहे, आजचं काम उद्यावर टाकू नका. मोबाईल जरा कमी केला तर तुम्ही स्वतःसाठी वेळ द्याल, करून बघा. स्वतःवर कंट्रोल ठेवा. माहिती आहे मोबाईलमध्ये एकदा लागलं की आपला कंट्रोल हरतो आणि आपण असं स्क्रोल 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 स्क्रोल, मग ते कंट्रोल, स्वतःवर कंट्रोल ठेवा आणि हे न करता स्वतःवर लक्ष द्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला 30 क्रॉस करतात, 35 क्रॉस करतात, 40पर्यंत येतात, 40 क्रॉस करतात, लक्ष द्या. तुमचं ऑलरेडी आताचं जीवन कसं आहे तुम्ही बघू शकता, तर त्या हिशोबाने आपल्याला हेल्थ इश्यू खूप होतात. डॉक्टर ट्रीटमेंट करण्यापेक्षा तुम्ही आतून ट्रीटमेंट करा स्वतःची, व्यायाम करा, वॉक करा. ह्या दोनच गोष्टी केल्या तरीही तुम्हाला आजार लागणार नाही. स्वतःची काळजी घ्या. आणि ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, हाय ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, ज्या महिला बैठी काम करतात, ऑफिसमध्ये कंटिन्यू बसून असतात, त्यांनाच मी एक सांगते, थोडंसं मधी मधी उठबस करत जा. म्हणजे ऑफिसमध्ये नाही चालत हे सगळं, पण थोडंसंसाठी आपण 2 मिनटासाठी उठू शकतो. किंवा मग तुम्ही जे बैठी काम करतात त्यांना सांगते की कोमट पाणी पीत जा. तुम्ही जे पण खाल बाहेरचं किंवा घरातलं खाल, काही लोकांना म्हणतात ना ऑइली बाहेरचं काही खाल्लं, समजा माझं एक्झाम्पल देते, समजा बाहेरचा वडापाव खाल्ला, समोसा खाल्ला, पाणीपुरी खाल्ली एखाद्या दिवशी, हां, नेहमी नेहमी नाही खायचं या गोष्टी, मग तर तुम्हाला प्रॉब्लेम होणारच. तर त्या टायमाला आपण काय करायचं, त्या टायमाला आपण घरी आल्यावरती लगेच नाही, कारण लगेच पाणी पिलं तर काय होतं मग अजून ॲसिडिटी वाढते, कारण ते पचायला थोडंसं वेळ लागतो. कधीही लगेच जेवणाच्या नंतर किंवा नाश्ता वगैरे किंवा बाहेरचं काहीही खाल्ल्याच्या नंतर लगेच पाणी प्यायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होतो. आणि काही महिलांना हे माहितीच नसेल की आपण लगेच पाणी पितो त्याच्यामुळेही आपल्याला प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळेच होतो. अर्धा एक तासाने पाणी प्या, पण कोमट पाणी प्या, थोडंसं असं थोडंसं तुम्हाला सहन होईल असं कोमट पाणी प्या आणि 2 ग्लास पाणी प्या. बघा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आहे. ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, मी तर बोलते हमेशा त्यांना कोमटच पाणी प्यायला पाहिजे. कोमट म्हणजे गरम करून ठेवलेलं नाही बोलते, गरम करून ठेवलेलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण कोमटच असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटीचे प्रॉब्लेम्स होणार नाही, असं माझं स्वतःचं हे आहे. तर स्वतःला वेळ द्या, मोबाईल थोडा कमी करा, रोजच्यापेक्षा अर्धा एक तास थोडंसं लवकर उठा आणि जे तुम्हाला आवडतं सिंगिंग, डान्सिंग, एकट्यामध्ये डान्स करा ना. मला डान्स येत नाही, तुम्ही स्वतःसाठी जगताय म्हणजे तुम्ही एकट्यासाठी डान्स करा, म्युझिक, गाणं बोला. किचनमध्ये जेव्हा तुम्ही जेवण बनवता गुणगुण करा, गाणं बोला, कानामध्ये कॉड घेऊन छान असे गाणे सायलेंट, मला तर ओल्ड सॉन्ग आवडतात, किंवा मोटिवेशन ऐका. मी तर बोलते लेडीजनी मोटिवेशन ऐकावे. मोटिवेशन ऐकण्यामध्ये तुमची पूर्ण लाईफच चेंज होऊन जाते. ज्यांना खूप प्रॉब्लेम्स असतात घरगुती भांडणं, किरकिर, जाऊ हे बोलली, नणंद ते बोलली, सासू ते बोलली, आज ऑफिसमध्ये हे बोलले, बाजूवाला ते बोलला, बॉस ते बोलला, त्या गोष्ट जे तुमच्यासोबत घडते त्याच्यावरून तुम्ही मोटिवेशन ऐका. आजकाल यूट्यूबला काय नाही मिळत, सगळं मिळतं. मी तर बोलते त्याच्यावरून बऱ्याच महिलांच्या लाईफ सुधारल्या आहेत. ऐका तुम्ही, अजून तुम्हाला कोणाचीच गरज नाही. मैत्रीण बनवा यूट्यूबला आणि जे प्रॉब्लेम्स आहे ते सर्च करा आणि ऐका, किंवा एखादी जवळची मैत्रीण ठेवा जिला तुम्ही हे सगळं सांगू शकाल. एकटे राहू नका, depression मध्ये जाऊ नका, मस्त खूप सुंदर अशी लाईफ जगा. स्वतःसाठी वेळ काढा, व्यायाम करा, चांगलं खा. मी तर बोलते खाताना पण तुमचं टाईमटेबल चुकला नाही पाहिजे. माझं मते तुम्ही सकाळी तुम्ही लवकर उठता, सगळ्या महिला लवकरच उठतात शक्यतो, तर सकाळी 8:30 ते 9पर्यंत मला डॉक्टरनी जे डाएट सांगितलं आहे, तुम्ही बोलाल आता हिला डाएटची काय गरज आहे. डाएट माझा हा आहे की मला हा ॲसिडिटी असल्यामुळे मी खूप प्रॉब्लेम फेस केलेले आहे, खूप म्हणजे खूपच जास्तच प्रॉब्लेम फेस केलेले आहेत. आणि काही लोकांना ती गोष्ट कळलीच नाही आहे. काहींना वाटतं की काय असतं त्याच्यामध्ये, पण हाय ॲसिडिटीने खूप महिलांना खूप जास्त त्रास होऊ शकतो. सो मी असं म्हणते की तर हाय ॲसिडिटी असल्यामुळे मी बरेचसे प्रॉब्लेम फेस केलेले आहेत. तर सांगायचं असं की तुम्ही खाण्यापिण्यावरती पथ्य पाळा, एक्सरसाइज करा, व्यायाम करा आणि काही गोष्टींना इग्नोर करा. कारण एकटंच आलेलं आहे लाईफमध्ये आणि एकटंच जाणार आहे, त्याच्यामुळे छान लाईफ जगा, आजच्यामध्ये जगा, आत्ताच्यामध्ये जगा. उद्या काय होणार आहे आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे उद्याचा विचार करू नका. काल काय घडलं होतं ती गोष्ट परत येणार नाही, किंवा मग कोण आपल्यासाठी एवढा विचार करत नाही की आपण त्यांच्यासाठी एवढा विचार करायला पाहिजे, बरोबर की नाही? फक्त एवढा विचार करा की जेवढा विचार मी त्या व्यक्तीसाठी करते तो पण माझ्यासाठी तेवढा करत असेल का? कोणाला पडलेली नाही आहे. त्यामुळे स्वतःचा विचार करा, मुलांचा विचार करा, फॅमिलीचा विचार करा, ती गोष्ट बरोबर आहे, पण स्वतःचाही विचार करा. कारण तुम्ही हेल्थी असाल तरच तुम्ही फॅमिलीची तुम्ही केअर घेऊ शकता. आणि काही कामं घरातली जी असतात ती छोटी मोठी मुलांना सांगा, हजबंडला सांगा, घरघरच्या लेडी सासू असेल वगैरे त्यांना थोडंफार असं भाजी निवडा हे ते, म्हणजे मला असं वाटतं की मग तुम्हाला थोडीशी हेल्प मिळेल, तुम्हाला थोडासा वेळ मिळेल.
तसं चला, खूप व्हिडिओ मोठा होतोय, सो नेक्स्ट टाईम पुन्हा काहीतरी नवीन घेऊन येईल. मला असं वाटलं की मी जी गोष्ट करते ती मी माझ्या मैत्रिणींना सांगावी. सो माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि तुमच्याकडूनही काही मला मोटिवेशन असेल, काही टिप्स असतील तर मला द्या, मी त्या नक्की वाचेल. मी माझे कमेंट्स वाचते आणि त्याच्यावरती माझा रिप्लायही असतो. तो शक्यतो या टिप्स फॉलो करा, स्वतःला वेळ द्या. तुमचं लाईफ खूप छान आहे, खूप छान जगा. ही वेळ परत परत येत नाही. आजची वेळ उद्या येते का सांगा बरं? म्हणून आजच्या वेळेला व्यवस्थित जगा. उद्याचं कोणी सांगितलं किंवा कालचं काय करायचं आहे आपल्याला. सो जे आहे आत्ता चाललं आहे त्याच्यामध्ये जगा, जास्त विचार करू नका आणि फ्युचरमध्ये आपली हेल्थ चांगली राहील म्हणून रुटीन चालू करा. नाश्ता वगैरे करा 8:30ला मस्तपैकी 1-1:30 वाजता जेवा. त्यानंतर 4-5 वाजता काहीतरी एखादं फूड खा. कारण कसं आहे की ज्यांना ॲसिडिटी असते किंवा या वयामध्ये आपले जे एक वाढतं वय असतं त्याच्यामध्ये एक फ्रूट वगैरे किंवा काहींना सारखं सारखं फ्रूट घ्यायलाही पैसे नसतं, अशाही कंडिशन आहेत. तर आपण जास्त काय नाही तर केळी वगैरे तर खाऊ शकतो ना. तर की कधीतरी हप्त्यातून 1-2 वेळा, 2-3 वेळा आणून ठेवा. काकडी, गाजर हे जास्त महाग नसतं. जसं भाज्या आपण आणतो त्या हिशोबाने तुम्ही हे पण आणू शकता. गाजर, काकडी, बीट हे सगळ्या गोष्टी खात जा, सॅलडमध्ये ठेवत जा. आणि हे जेवताना खाण्यापेक्षा तुम्ही 1 तास आधी खा, म्हणजे ते तुम्हाला पचायला चांगलं जाईल. एकासोबत सगळं खाऊ नका. आणि शक्यतो रात्री मला तरी हे जमत नाही खायला सॅलड वगैरे, दिवसा खा थोडंसं 11:30 11 वाजता. त्यानंतर तुम्ही लंच करू शकता. 4 वाजता एखादं फ्रूट खाऊ शकता. आणि 8-8:30ला लवकरात लवकर जेवणाचा प्रयत्न करा आणि लवकर झोपा. मेन म्हणजे झोप. झोपेतूनच सगळ्या प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. 8 तासाची झोप नक्कीच घ्या. तर चला बाय बाय. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, खूप काही बोलायचं आहे, पण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो टाटा बाय बाय. आणि माझा ब्लॉग कसा वाटला आणि हो, माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मला एक सगळ्या लोकांना सांगायचं आहे की thank you very much. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघत आहात. काही लोकं आहेत जे माझे व्हिडिओज बघतात, काही कमेंट्स करतात, लाईक करतात, त्यांना स्पेशली धन्यवाद. Thank you. असाच सपोर्ट राहू द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye, take care.